नमस्कार विद्यार्थी मित्र, Navodaya Mission YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. जवाहर navodaya vidyalaya प्रवेश परीक्षा हे नवनीतचं पुस्तक आहे. यामधील पहा दोन हजार सव्वीसच्या पुस्तकातील सर्व गणिताची स्वाध्याय आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्या धड्यातील म्हणजे पहिला धडा आहे संख्या आणि संख्या पद्धती यामधील स्वाध्याय एक पॉईंट एक यामधील सर्व गणिते स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता आपण पहिल्या गणिताला सुरुवात करूया. पहा, पहिलं गणित या ठिकाणी दिलेले आहे. ही संख्या दिलेली आहे आणि ही संख्या पुढीलपैकी कोणती आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. तर पहा, या ठिकाणी जर आपण संख्येकडं निरीक्षण केलं तर आपल्याला कळतं की सात लाख त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न अशी संख्या आहे, परंतु या ठिकाणी सात लाख असं ऑप्शनमध्ये आपल्याला कुठेही दिसत नाही आहे. तर आपण एक एक ऑप्शन चेक करायचा. सातशे त्रेपन्न, फक्त सातशे त्रेपन्न याला आपण म्हणू शकतो का? नाही म्हणू शकत. म्हणजे ऑप्शन एक आपला या ठिकाणी उत्तर असणार नाही आहे. ठीक आहे, ऑप्शन दोन बघूया. सातशे त्रेपन्न हजार. पहा या ठिकाणी सातशे त्रेपन्न हजार याला जर म्हटलं तर काही अडचण नाही. सातशे त्रेपन्न हजार आपण याला म्हणू शकतो हे असं. ठीक आहे, तर पुढं तीन सत्तावन्न, तर याला तीन सत्तावन्न नाही, याला तीनशे सत्तावन्न म्हणावं लागेल आपल्याला. तर असं ऑप्शनमध्ये सातशे त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न ऑप्शन क्रमांक तीन आपलं या ठिकाणी उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पहा, प्रश्न दोनमध्ये आपल्याला विचारलेलं आहे एक, चार, सहा, आठ आणि नऊ हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून त्यापासून बनलेली सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती? तर अंक पण दिलेले आहेत आपल्याला एक, दोन, तीन, चार, पाच आणि संख्या ही पाचच अंकी बनवायची. मोठी संख्या जर विचारली असेल तर सर्वात मोठा अंक आधी घ्यायचा असतो, म्हणजे या ठिकाणी आपण नऊ घेणार, त्यानंतर त्यापेक्षा लहान आठ आहे, सहा आहे, चार आहे आणि एक. म्हणजे दिलेल्या अंकापासून सर्वात मोठी पाच अंकी संख्या बनते. ऑप्शन क्रमांक दोनमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. तर पहा, प्रश्न क्रमांक तीन आहे. या ठिकाणी विचारलेला आहे आपल्याला किमान सहा अंकी संख्या. बघा या ठिकाणी किमानचा अर्थ आपल्याला अगोदर समजायला पाहिजे. किमान म्हणजे कशी? लहान संख्या, लहान कशी आहे? लहान संख्या आणि कमाल चार अंकी संख्या यांच्यातील या ठिकाणी फरक विचारले. पहा, कमाल म्हणजे कशी असते? मोठी. हे शब्द आपल्याला या ठिकाणी माहिती पाहिजेत. तर पहा, किमान सहा अंकी म्हणजे लहान सहा अंकी संख्या कोणती असेल तर आपण एक लिहितो, त्याच्या पुढे पाच शून्य लिहिले तर ही सर्वात लहान सहा अंकी संख्या बनते. ठीक आहे, आता कमाल चार अंकी म्हणजे मोठी, तर कुठलीही सर्वात मोठी संख्या बनवायची असेल तर आपल्याला नऊ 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 चार अंकी म्हटल्यावर चार नऊ वेळेस लिहायची. ही सर्वात मोठी चार अंकी संख्या असते, ही सहा अंकी सर्वात लहान संख्या आहे. ठीक आहे, यांच्यातला फरक फरक याचा अर्थ या दोघांची काय करायची असते आपल्याला वजाबाकी करायची असते. हा या ठिकाणी दहातून नऊ गेले एक राहील, या ठिकाणी नऊ नऊ गेले शून्य, परत नऊ नऊ गेले शून्य, परत या ठिकाणी शून्य आणि इकडला एक इथं गेला याचा अर्थ इथं नऊ. ऑप्शन क्रमांक आपल्याला तीनमध्ये उत्तर पाहायला मिळते. पहा या ठिकाणी किमान आणि कमाल या दोन्हीचा अर्थ आपल्याला समजायला हवा आणि फरक म्हणजे वजाबाकी. ठीक आहे, चला तर पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक चार. या ठिकाणी पहा, प्रश्न क्रमांक चारमध्ये आपल्याला विचारले दश दशमस्थानी नऊ असलेली विविध अंकांचा वापर करून बनणारी किमान संख्या कोणती. या ठिकाणी आपल्याला किमान विचारलेले आहे. किमानचा अर्थ या ठिकाणी आपण मागील प्रश्नामध्येच बघितला आहे. किमान म्हणजे कशी मग लहान, लहान कशी असते लहान संख्या कोणती. ठीक आहे, तर पहा दश दशमस्थानी म्हणजे दशकस्थानी. पहा या ठिकाणी दशकस्थानी इथे नऊ आहे, ह्याही ऑप्शनमध्ये नऊ आहे, याही ऑप्शनमध्ये आहे, याही ऑप्शनमध्ये नऊ आहे. ठीक आहे, तर आपण पाहायचं या ठिकाणी शतकस्थानी इथं शून्य आहे, इथं दोन आहे, म्हणजे ही मोठी संख्या असू शकते, ऑप्शन कॅन्सल. इथंही शून्य आहे, इथे एक आहे, ही मोठी असू शकते, कॅन्सल. आता इथं काय आहे दोन हजार आहेत, इथं एक हजार, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आपलं या ठिकाणी उत्तर यायला पाहिजे. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. पहा प्रश्न आहे पाच हजार पाचशे पन्नास ही संख्या या प्रकारे लिहिली जाते. तर पहा या ठिकाणी लक्षात घ्यायचं, कधी पाच हजार म्हटलंय तर आपण काय करूया, अगोदर लिहायचं एकक, दशक, शतक, हजार. आता या ठिकाणी काय सांगितले पाच हजार, मग हजाराच्या खाली पाच लिहायचे. ठीक आहे, पाचशे म्हणजे शतकच्या खाली पाच लिहायचे, पंचावन्न या ठिकाणी पंचावन्न. ठीक आहे, तर अशा पद्धतीने जर आपली संख्या लिहिली तर संख्यावरील प्रश्न आपला कधीही चुकणार नाही. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सहा. सहामध्ये विचारले आपल्याला कमाल ते किमान. आता याही ठिकाणी आपल्याला कमाल शब्द आलाय. कमाल म्हणजे कशी आपल्याला या ठिकाणी संख्या कळायला पाहिजे, मोठी आणि किमान म्हणजे लहान. तर पहा मोठ्याकडून लहानाकडे याचा अर्थ आपल्याला उतरता क्रम उतरता क्रम समजायला हवा. ठीक आहे, तर उतरता क्रम म्हणजे काय, सर्वात मोठी संख्या अगोदर असते. तर नीट निरीक्षण केलं आपण तर पहा या ठिकाणी पहिला ऑप्शन जर विचार केला तर एक्क्याऐंशी हजार होतील, हे सोळा हजार, तर पहा या ठिकाणी ही ब्याऐंशी हजार तीनशे एक्केचाळीस हे सर्वात अगोदर म्हणजे सुरुवातीला पाहिजे, पण इथं नाही आहे, ऑप्शन एक कॅन्सल. आणि हे जे पहिल्या ऑप्शनमध्ये जे संख्या दिलेल्या आहेत याच संख्या दुसऱ्या ऑप्शनमध्येही रिपीट झालेल्या आहेत. ठीक आहे, पहा आता बघा या ठिकाणी सोळा, हे त्रेसष्ट, ब्याऐंशी आणि हे एक्केचाळीस. तर पहा या ठिकाणी हे ब्याऐंशी हजार सुरुवातीला पाहिजे होते, म्हणजेच मोठी संख्या सर्वात अगोदर पाहिजे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चारमध्ये आपल्याला पाहायला मिळते. बघा हे ब्याऐंशी हजार तीनशे एक्केचाळीस, पुन्हा एक्क्याऐंशी हजार आले, पुन्हा त्रेसष्ट हजार आणि पुन्हा तेरा हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर. म्हणजे उतरता क्रम म्हणजे लक्षात ठेवायचे आपल्याला या ठिकाणी ह्या अशा पायऱ्या. तर या पायऱ्याला जर नंबर दिले आपण एक दोन तीन चार, तर उतरता क्रम म्हणजेच वरतून खाली येणे, म्हणजेच मोठ्या संख्येकडून लहान संख्येकडे हे लक्षात ठेवायचं, आणि चढता म्हणजेच लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे मांडायचे. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सात. तर सातमध्ये विचारले एक शून्य तीन चार आणि पाच हे अंक वापरून बनणारी लहानात लहान विषम संख्या, हे नाव महत्त्वाचे. तर अगोदर दिलेल्या संख्यापासून आपण अगोदर लहानात लहान संख्या बनवूया. तर कोणती बनतो पाहूया. लहानात लहान, तर पहा सर्वात लहान संख्या बनवताना यामधील सर्वात लहान अंक अगोदर लिहायचा असतो, परंतु जर संख्येमध्ये शून्य आला तर तो दोन नंबरला घ्यायचा. म्हणजेच अगोदर काय लिहिणार आपण या ठिकाणी एक, पुन्हा लिहिणार शून्य, परत तीन, चार आणि पाच. ही आपली हे एक शून्य तीन चार पाच हे अंक वापरून लहानात लहान संख्या आपली बनलेली आहे दहा हजार तीनशे पंचेचाळीस. परंतु पुढं काय सांगितलं, लहानात लहान विषम संख्या आहे आणि बनवलेली संख्या ही देखील काय आहे विषम, म्हणजेच उत्तर काय येणार आहे ऑप्शन क्रमांक एक येणार आहे. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. पहा या ठिकाणी आठ नंबरचा प्रश्न आहे. इथे विचारलेला आहे जर प्रत्येक ओळ, प्रत्येक स्तंभ आणि प्रत्येक कर्ण यामध्ये लिहिलेल्या संख्यांची बेरीज समान असेल तर एक्स, वाय आणि झेड यांच्या किमती क्रमशः लिहा. तर पहा याचा अर्थ आहे की उभ्या ओळीचा या सर्वांची बेरीज, या उभ्या ओळीतील सर्वांची बेरीज, या उभ्या ओळीतील सर्वांची बेरीज कशी आहे सारखीच आहे. त्यानंतर प्रत्येक स्तंभ आणि प्रत्येक कर्ण म्हणजेच या ठिकाणी आडवी जरी बेरीज केली तरी तीच यायला पाहिजे, म्हणजे समान यायला पाहिजे. तर आता अगोदर दिलेले अंक आपल्याला या ठिकाणी चार आहेत, सॉरी तिन्ही अंक दिलेले आहेत. तर या तिघांची अगोदर आपण बेरीज करायची. तर याची बेरीज येते आठ, नऊ, दहा, अकरा आणि चार पंधरा. उभी बेरीज किती आलेली पंधरा. तर परत यांची उभी बेरीज किती यायला पाहिजे पंधराच. मग आता नऊ आणि हा एक दहा, म्हणजेच वायच्या ठिकाणी किती येणार आहे पाच, म्हणजेच वाय बरोबर किती आलं आपलं पाच. ठीक आहे, तर आता इथं जर पाच असतील तर आता आपल्याला आडवी ही बेरीज कशी येणार आहे? पंधराची येणार आहे. म्हणजे आठ आणि हा एक किती झाला? नऊ. म्हणजे एक्सच्या जागेवर किती पाहिजेत? नक्कीच सहा पाहिजेत. ठीक आहे. त्यानंतर इथं जर सहा असतील तर हे सहा आणि हे दोन किती झाले? आठ. म्हणजे झेडच्या जागेवर किती पाहिजेत? नक्कीच सात पाहिजेत. आणि आपल्याला विचारलं आहे काय? एक्स, वाय आणि झेडच्या किमती. मग एक्सच्या ठिकाणी किती आहेत? सहा. वायच्या ठिकाणी किती आहेत? पाच. आणि झेडच्या ठिकाणी किती आहेत? सात. तर ऑप्शनमध्ये आपल्याला बघायचे सहा, पाच आणि सात असा ऑप्शन कुठे आहे. तर या ठिकाणी जर नीट निरीक्षण केलं तर ऑप्शन क्रमांक एक यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर पहा, अशा पद्धतीने आपण नवनीतचं पुस्तक नवोदयचं दोन हजार सव्वीसमधील स्वाध्याय एक पॉईंट एकमधील सर्व गणिते स्पष्टीकरणासहित पाहिले आहे. पाय या पुस्तकातील तुम्हाला सर्व जे धडे आहेत गणिताचे त्याच्यातील सर्व स्वाध्याय स्पष्टीकरणासहित तुम्हाला याच चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.